आज लाडकी बहीण योजनामधील एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाईल असं बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिली होती. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे या हप्त्याचं वितरण आजपासून सुरू करण्यात आलंय. आज आणि उद्या परवा अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात ही रक्कम वर्ग केली जाईल. पहा, राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनांसाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये मंजूर केले. हा निधी योजनेच्या अंतर्गत महिलांच्या खात्यावर स्टेट बँकेच्या अकाउंटवर जमा करण्यात आलाय. याच्या माध्यमातून महिला बालविकास आणि सामाजिक न्याय विभागाला प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या जी आर संदर्भातील अधिक माहिती घेऊया. या निर्णयानुसार पात्र महिलांच्या खात्यात दहाव्या हप्त्याचा निधी जमा करण्याची प्रक्रिया चालू आहे. सामाजिक न्याय विभाग आणि महिला आणि बालविकास विभाग यांच्या माध्यमातून हा निधी पात्र महिलांना दिला जातो. योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र ठरवून योजनेतून नाव कमी करण्यात आलंय. त्यामुळे निकषात न बसणाऱ्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार नाही. दहा तारखेपर्यंत या रकमेचा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे तुमचं बँक खाते तपासून पहा की तुम्हाला पैसे जमा झालेत की नाही. तो लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तुमचा अनुभव आणि प्रतिक्रिया आम्हाला खूप महत्त्वाची आहे, कारण ती इतर महिलांना मदत करू शकते. तुमचं मत, अनुभव आणि प्रतिक्रिया नक्की शेअर करा. आणि हो, लाडक्या बहिणींचे प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.